सोलापूर सीमावर्ती भागात महिनाभरापासून दहशत निर्माण केलेल्या बिबट्याला शुक्रवारी तरुणांनी पकडले. चडचण तालुक्यातील लोणी व मन अंकलगी शिवारात बिबट्याला जीवाची पर्वा न करता तरुणांनी धाडसाने पकडले. हलसंगीसह या दोन्ही गावच्या तरुणांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मात्र हे धाडस जीवावर बेतण्याची शक्यता होती, त्यामुळे अशा तरुणांवरती कारवाई देखील होण्याची मागणी काही प्राणी मित्रांकडून करण्यात येत आहे. शुक्रवारी सकाळी 7 वाजता लोणी येथील शेतात कल्लप्पा कोटाळे यांच्यावर हल्ला करून बिबट्या पळून गेला. ही माहिती समजताच लोणी व मनंकलगी येथील तरुणांनी बिबट्याचा शोध घेतला. त्यासाठी त्यांनी ड्रोन कॅमेऱ्याची व्यवस्था केली. सकाळी 10 वाजता ड्रोन कॅमेरा फिरत असताना द्राक्ष बागेत बिबट्या दिसून आला. या बिबट्याला पकडण्यासाठी विजयपूरच्या वन विभागाला कळवले असता मात्र हलसंगी येथील वैदू समाजाच्या तरुणांनी या बिबट्याला पकडले आहे आणि त्याला बेकायदेशीररित्या असे हाताळल्याने यांच्यावर कारवाई करण्याची मागणी काही प्राणी मित्रांकडून करण्यात येत आहे.